नमस्कार, महाराष्ट्राच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. आम्ही जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. मित्रांनो, आम्ही महाराष्ट्रामध्ये तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला तर आपण मित्रांनो, आम्ही एक लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता. व आपली प्रॉपर्टी जर खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. मित्रांनो, चला आपण एक लातूरमध्ये पोद्दार इंटरनॅशनल शाळेपासून अगदी जवळ असलेले two B H K row house bungalow विकणे आहे. ओनरने किंमत सत्तर लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत. जर आपली प्रॉपर्टी विकायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुमची प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरेदी विक्री करून देतो. चला तर मित्रांनो, Maharashtra property YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत.
नवनवीन प्रॉपर्टी.
चला तर आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, अगदी हॉलमध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, हा पोद्दार इंटरनॅशनल स्कूलपासून अगदी जवळ असलेले हे two B H K row house bungalow विक्रीस आहे. पाहू शकता, आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. हा हॉलमधील पूर्ण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. सुंदर असे असलेले हे रो हाऊस बंगलो विक्रीस आहे. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता व कलरिंगचे काम पण सुद्धा पाहू शकता मित्रांनो. हा रो हाऊस बंगलो आहे. अगदी याच बाजूला टॉयलेट बाथरूम पण तुम्ही पाहू शकता. अगदी या बाजूला किचन पण तुम्ही पाहू शक शकता. हा वास्तुशास्त्रानुसार बांधलेले पूर्ण two B H K row house bungalow आहे मित्रांनो. हा वास्तुनुसारच असलेले हे रो हाऊस आहे, पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधू शकता. हा किचन रूम आहे. कलरिंगचे काम सुरू आहे. जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. हा किचनमधील तुम्ही स्टाईल्स पाहू शकता. अगदी किचनच्या बॅक साईडला युटिलिटी पण सोडण्यात आलेली आहे भांडे धुण्यासाठी. तर आपण आता सुंदर असे हा सम स्टाईल्स पाहू शकता. तर आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. सेकंड फ्लोअरती तुम्ही बेडरूम पाहू शकता. दोन बेडरूम आहेत. बेडरूममधील पण तुम्ही आम्ही मला सुंदर असे कलरिंगचे काम करण्यात आलेलं आहे. आपण आता सेकंड फ्लोअर आलेलो आहोत, पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरवरती पोर्च पाहू शकता. चला आपण आता बेडरूममध्ये जाऊया. हा मास्टर बेड आहे. सेकंड फ्लोअरवरती master first bedroom master bedroom आहे, पाहू शकता. हा मास्टर बेडरूममधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. चला आपण आता गॅलरी पण तुम्ही पाहू शकता. हा समोरील गॅलरी आहे. चला आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. सेकंड बेडरूममध्ये पण मास्टर बेडरूम आहे. हा सेकंड बेडरूममधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. हा master bedroom second master bedroom पण आहे, पाहू शकता. व प्रॉपर्टीची अधिक माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता. जर कोणाची प्रॉपर्टी विकायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. धन्यवाद.